दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. बातमी आहे मनमाडमधून. नांदगाव तालुक्यातील मनमाड जंक्शन रेल्वे स्टेशन पासून जवळच पुणे रेल्वे मार्गाच्या रुळावर दोन तरुणांचे मृतदेह आढळून आलेत. आनंद पगारे आणि निलेश पगारे असे या दोघांची नावे असून हे दोघेही मित्र असून त्यांचा धावत्या रेल्वेतून पडून मृत्यू झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. सदर घटनेची माहिती मिळताच मनमाड शहरातील राजकीय सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. एका तरुणाचा मृतदेह लोहमार्गात दोन तुकडे झालेल्या अवस्थेत तर दुसऱ्या तरुणाचा मृतदेह लोहमार्गालगत आढळून आलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली असून हा अपघात आहे की घातपात हे अजून स्पष्ट झाले नसून या प्रकरणी रेल्वे पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. यापुढील तपास मनमाड police करत आहेत. तर या दोघं तरुणांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी मनमाड उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.